तुम्हाला माहित आहे का, आपण सगळेच काही आपले जे मोठे मोठे टार्गेट आहे ते नक्कीच अचीव करू शकतो, मोठं काहीतरी ब्रँड बनवू शकतो. पण होतं काय, तर जे मध्ये छोटे छोटे जे अडथळे आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपला जो फोकस आहे तो हंड्रेड पर्सेंट आपण देऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आपले ड्रीम पूर्ण करू शकत नाही आणि आपण डिस्टर्ब होतो. तर काय केलं पाहिजे? खरं तर एक पॉईंट आवर्जून लक्षात ठेवायचा आहे, ज्या व्यक्तीचे डोळे त्याच्या लक्ष्यावर असते, यशावर असते, त्याच्या टार्गेटवर असते ना, तर सक्सेसचे डोळे त्या व्यक्तीवर असते, त्या व्यक्तीला हंड्रेड पर्सेंट सक्सेस मिळू शकतो. आपण जो फोकस आहे तो डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, त्या पॉईंटकडे आवर्जून लक्ष देऊ. पहिला पॉईंट आहे, जे एक काम आहे, एक काम एका वेळेस कसं पूर्ण करता येईल या पॉईंटकडे लक्ष द्यायचं. जसं की सूर्यकिरण आहे, त्याचा जर किरण आहे ते सगळीकडेच पडतात, काय फरक पडतो? नाही पडत. पण तेच किरण जर काचेवर, भिंगावर धरलं आणि थोड्या वेळ जर पाहिलं तर एकवटलेले ते जे किरण आहे सूर्यकिरण, ते ते जर दहा मिनिटं आपण धरले धरले तर त्या ठिकाणी जिथे सूर्यकिरण एकवटले तिथे नक्कीच काहीतरी बदल, म्हणजेच थोडंसं ब्राऊन कलर होतो किंवा ते जळायला खालचा कागद जळायला चालू होतो. हे का होतं? कारण सूर्यकिरणाची जी पॉवर आहे ती एकवटली जाते, त्यामुळे ते काम होतं. म्हणूनच आपण काय केलं करायचं आहे, सगळ्यात अगोदर जो फोकस आहे त्याच्यासाठी हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की एका वेळेस एकच काम खूप भारी करायचं आहे. दुसरा पॉईंट येतो, जे जे डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी आहेत त्या थोड्या साईडला ठेवायच्या, बंद करून ठेवायच्या. म्हणजेच काय, फोनमधलं नोटिफिकेशन, खळबळ, न्यूज ह्या जे गोष्टी आहेत त्या बंद करून ठेवायच्या. त्याने काय होईल, ॲटलिस्ट आपल्याला थर्टी मिनिट्स जरी भेटले ना एकदम डिस्टर्ब न करणाऱ्या, तरी सुद्धा त्या थर्टी मिनिट्स आपण मध्ये आपण खूप छान जे हातात आहे ते काम खूप भारी करू शकतो. तुम्ही हा पॉईंट नक्कीच लक्षात ठेवा. जर आपल्याला फोकसने काम करायचंय तर डिस्टर्ब होणाऱ्या गोष्टी थोड्या वेळ बंद करून ठेवायच्या. आणि तिसरा पॉईंट सगळ्यात बेस्ट, आपण जे काम करतोय ना त्याचा वाय आपल्याला सापडला पाहिजे. आपण हे काम का करतोय, ह्या कामाचा मला बेनिफिट काय, ह्या कामामुळे मला काय भेटणार आहे, ह्या कामासाठी मी इतकं डिसिप्लिन का राहतोय. जर वाय सापडला तर नक्कीच आपण ते काम खूप भारी करतो. कारण ज्यावेळेस तुमचं मोठं टार्गेट असतं, मोठं तुम्ही काहीतरी ठरवलेलं असतं ना, त्यावेळेस जे अडथळे असते, डिस्टर्ब असते, ते एकदम छोटे छोटे वाटायला लागतात. त्याच्यामुळे हा तिसरा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की हा वाय जर आपण परफेक्ट केला तर नक्कीच आपण खूप छान फोकसने काम करू शकतो. आपण ह्याच्यावर स्टोरी सुद्धा पाहू शकतो. जेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी शिष्यांना घेऊन ज्यावेळेस ते त्या शिष्यांची परीक्षा पाहण्यासाठी ते ज्यावेळेस त्यांना रानात घेऊन गेले, त्यावेळेस ते एका झाडाखाली उभा होते आणि त्यांनी विचार केला की आता जो वेळ आहे तो मुलांचा जे लक्ष केंद्रित करायचे त्याची आपण इथेच परीक्षा घेऊ. त्यावेळेस त्यांनी मुलांना एका पहिला जो शिष्य होता त्याच्या हातात धनुष्य दिलं आणि सांगितलं की बाळा, जे वरती तुला काय काय दिसतं, ज्याच्यावर तू बाण धरलाय तर तुला काय दिसतं? तर त्या जो पहिला शिष्य तो म्हटला मला झाड दिसतंय, पक्षी दिसतोय आणि आकाशही दिसतंय. तर त्यावेळेस गुरु द्रोणाचार्य हसले आणि म्हटले बाळ बाण सोडू नको, थांब जरा. त्याच्याकडून तो धनुष्यबाण घेतला, दुसऱ्या शिष्याकडे दिला आणि त्याला सांगितलं आता बरोबर धर तू हा बाण आणि आता मला सांग तुला काय दिसतंय. तो म्हटला मला झाड दिसतंय आणि पक्षी पण दिसतोय.
द्रोणाचार्य म्हटले, थांब, बाण सोडू नको. आणि ज्यावेळेस द्रोणाचार्याने अर्जुनाच्या हातात धनुष्य बाण दिला, त्यावेळेस विचारलं, तुला काय दिसतं? त्यावेळेस अर्जुनाने उत्तर दिलं, मला ना झाड दिसतं ना आकाश दिसतं, मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो. आणि त्यावेळेस गुरु गुरु द्रोणाचार्य हसले आणि सांगितलं, बाण सोड. आणि त्यावेळेस बरोबर बाण सोडला आणि पक्षाचा डोळा उडला गेला. त्यावेळेस तिथं तिथे जे होते शिष्य, त्यावेळेस त्यांना कळलं की लक्ष केंद्रित केल्याच्या नंतरच आपण खूप छान फोकसने काम करू शकतो. म्हणजेच काय की जर आपण आपला फोक एका वेळेस एकच काम करायचं, त्याच्यानंतर डिस्टर्ब बंद करायचे, जे डिस्टर्ब आहेत आपल्याला गोष्टी करतात त्या जर बंद करून ठेवल्या आणि आपला जो वाय शोधून काढला, तर नक्कीच आपण जे काही काम करतो ना रोजच्या लाईफमधलं ते नक्कीच फोकसने करू शकतो. त्यावेळेस आपल्याला कोणाच्या मोटिवेशनची गरज लागणार नाही. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमधून एकच पॉईंट शिकून घ्या, जर फोकसने कोणतंही काम केलं तर नक्कीच सक्सेस आपलं आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहितला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडलाय तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि आवर्जून हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर स्वतःला एक तरी टार्गेट द्या आणि फोकसने करा. Thank you.